इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छता ही सेवा अभियान समारोपाच्या अनुषंगाने स्वच्छता सायकल रॅलीसह विविध कार्यक्रम संपन्न. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छता ही सेवा अभियान अंतर्गत महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सतरा सप्टेंबर ते दिनांक दोन ऑक्टोबर या पंधरवड्यात विविध उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. आज बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधीजी यांच्या जयंतीचा औचित्य साधून या अभियानाचा समारोप करण्यात आला. या अनुषंगाने आज महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यामध्ये प्रामुख्याने महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी, विविध सामाजिक, स्वयंसेवी आणि क्रीडा संस्थांचे प्रतिनिधी, त्याचबरोबर विविध शाळा, महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या सहभागातून सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या सायकल रॅलीचा शुभारंभ छत्रपती शाहू महाराज पुतळा येथून करण्यात आला. शहरातील श्री शिवतीर्थ के एल मलाबादे चौक या मुख्य मार्गावरून महात्मा गांधी चौक येथील महात्मा गांधी यांच्या जयंतीचं औचित्य साधून त्यांच्या पुतळ्यास आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सदर रॅलीचा समारोप श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृह चौकात करण्यात आला. स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं विविध घटकांच्या अंतर्गत विविध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर स्पर्धेमध्ये यशस्वी झालेल्या स्पर्धकांना प्रमाणपत्र वितरण समारंभ तसेच काल दिनांक एक ऑक्टोबर रोजी महानगरपालिका आयोजित महास्वच्छता अभियानात सहभागी झालेल्या शहरातील विविध सामाजिक स्वयंसेवी संस्थांच्या प्रतिनिधींना प्रमाणपत्र वितरण समारंभ श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृह येथे आयोजित करण्यात आलेलं होतं. आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे व उपस्थित असलेल्या विविध मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरण करण्यात आलं. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या दोन स्वच्छता निरीक्षक यांना मुख्य स्वच्छता निरीक्षकपदी पदोन्नती देण्यात आलेली आहे आणि तीन कर्मचाऱ्यांना स्वच्छता निरीक्षकपदी पदोन्नती देण्यात आलेली आहे. तसेच जवळपास पंचेचाळीस कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना कालबद्ध पदोन्नती देण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाचे औचित्य साधून या कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचे आदेश सुद्धा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. याप्रसंगी महानगरपालिका वाहन विभागाच्या ताफ्यात दाखल झालेल्या नऊ ई घंटागाड्यांचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. स्वच्छता ही सेवा अभियानाचा समारोप उपस्थित सर्व मान्यवरांनी स्वच्छतेची शपथ घेऊन करण्यात आला.
आजच्या या कार्यक्रमासाठी अतिरिक्त आयुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त स्मृती पाटील, सहाय्यक आयुक्त विजय कावळे, रोशनी कोडे, विजय राजापुरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, कार्यकारी अभियंता सुभाष देशपांडे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी विकास खोळपे, सहाय्यक संचालक नगर रचना प्रशांत भोसले, प्रशासन अधिकारी इरफान पटेल, शाहू हायस्कूल मुख्याध्यापक शंकर पोवार, अग्निशमन अधिकारी सौरभ साळुंके, शहर समन्वयक प्रवीण बोंगाळे यांच्यासह मर्दा फाउंडेशनचे श्यामसुंदर मर्दा, शहरातील रोटरी परिवाराचे सर्व प्रतिनिधी, विविध सामाजिक स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी, महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी आणि विविध स्पर्धांमध्ये यशस्वी झालेल्या घटकातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hirkani News कार्यकारी संपादक डॉक्टर संगीता हुग्गे, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.